ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राधानगरी धरणाचे सात स्वयंचलित दरवाजे खुले, धरणातून अकरा हजार पाचशे क्युसेस पाण्याचा विसर्ग. राधानगरी पश्चिम भागामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्याने राधानगरी धरणाचे सात स्वयंचलित दरवाजातून पाण्याचा विसर्ग होत असल्याची माहिती राधानगरी जलसंपदा विभागाचे शाखा अभियंता समीर निरुखे यांनी दिली आहे.
राधानगरी पश्चिम भागामध्ये गेली चार दिवसापासून मुसळधार पावसाने झोडपून काढले. आज सकाळी सहा पर्यंत दोनशे एकवीस मिलीमीटर पाऊस पडला असून सात स्वयंचलित दरवाज्यातून दहा हजार क्युसेस तर बीओटी मधून पंधराशे क्युसेस असा एकूण अकरा हजार पाचशे क्युसेस पाण्याचा विसर्ग भोगावती नदीमध्ये होत आहे. त्यामुळे निपाणी देवगड रस्त्यावर असणाऱ्या फेजिवडे गावाजवळ तसेच राधानगरी कोल्हापूर रोडवर असणाऱ्या अनाजे रस्त्यावर पाणी आलं आहे. त्यातून वाहतूक चालू आहे. तसेच पिरळ व पडळी या दोन पुलावर पाणी आल्याने वाहतूक बंद झाली आहे. आज मंगळवारी सायंकाळी चार वाजेपर्यंत नव्याण्णव मिलीमीटर पाऊस झालाय. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.